अभी मंगेश भाऊ के साथ तेजस और मंगेश मामा वहाँ पे मशीन चालू करते हुए और आज हम आए हैं खेत में. यहाँ पर आप देख सकते हो, ये है पराठी. मजा नाही होऊन राहिली यार, मराठीमध्येच बोलायला पूर्ण. हे वय पराठी पाहू शकता तुम्ही, कसे फुलं आले आले. आणि हे आता पैप लावणार आहे. आणि हे इकडं आम्ही भाजीपाला लावला होता थोडासा, तो आता जाईला पाण्याच्यानं. तुम्ही पाहू शकता इकडं ते भेंडी होय, ते लंबी लंबी दिसत आहे. त्याला भेंडी आता सध्या आहे नाही काहीच. हे पाहू शकता, मस्त सुंदर हिरवा नजारा. तेजस भाऊ काहीतरी पाहून राहिले. काय हरपला? चिल्लर सांडले का तेजस भाऊ तुमचे?
नाही, मी दंडा पाहतो.
तेजस भाऊ दंडा पाहत आहे. इथं हे बेलाचं झाड तुम्ही पाहू शकता, मस्त बेल आले आले नाही आहे सध्या. इथे मंदिर आहे. हे नागदेवताचं मंदिर आहे ना मंगेश मामा? नागदेवताचं मंदिर आहे ना? हनुमानजीचं. तर हे मंदिर आहे आणि ह्या विहिरीमध्ये खूप सारा कचरा झालेला आहे, साफ काही केलेली नाही. पण पाणी पिऊ शकता तुम्ही याच्यातलं, पाणी पिण्यालायक आहे. हे तेजस भाऊले क्रिकेट खेळायची खूप इच्छा आहे. याची बॉल काही लागून राहिलेले नाही, लागलेले आहे म्हणते. अबे फोडला बे तुला तर. हिरवावाला घे तेजा. तेजस भाऊले आता प्रॅक्टिस चांगली झालेली आहे म्हणते.
चला. चला.